नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची second unit test question paper अभ्यासणार आहोत. Question one A, read the following passage carefully and do the activity. Ten मार्क्ससाठी आहे. पॅसेज दिलेला आहे, पॅसेज व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी तुम्हाला कंप्लीट करायची आहे. उत्तरांसहित व्हिडिओ आपण नंतर अपलोड करणार आहोत. A one, state whether the following statement are true or false. पहा, चार स्टेटमेंट दिलेले आहेत, त्यांचे ट्रू ऑर फॉल्स तुम्हाला पॅसेजचे व्यवस्थित वाचन करून लिहायचे आहे. ए टू क्वेश्चन जो आहे तो टू मार्क्ससाठी आहे. How does the narrator meet the two brothers? A three question, complete the web describing words, two मार्क्ससाठी आहे. बॉईज. ए फोर क्वेश्चन तो देखील टू मार्क्ससाठी आहे. Find the noun forms of the following words use in the passage. A five question, what do you think about the two boys? त्याचा आन्सर त्या ठिकाणी लिहायचा आहे. क्वेश्चन टूमधील A question, state whether you agree or disagree with the following statement, two मार्क्ससाठी आहे. क्वेश्चन टूमधील बी क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे. Find the rhyming words, correct the following. दोन ऑप्शन दिलेले आहे, योग्य ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. फर्स्ट आहे सिंक आणि दुसरे आहे स्काय. क्वेश्चन टूमधील सी क्वेश्चन आहे, add a question tag, one मार्क्ससाठी आहे. First, I am sick of you आणि योग्य क्वेश्चन टॅग तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे.